हर हर महादेव. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर याच्या अगोदर जो मी व्हिडिओ दाख टाकला होता त्याच्यामध्ये आम्ही पिंड कशी तयार केली हे दाखवलं होतं. आणि ही बघा, ही पिंडच्या नंतर असं छान रांगोळी वगैरे काढली आणि सुंदर असं खूप छान डेकोरेशन पिंडीच्या आजूबाजूला केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर मग मी घरी आली होती आणि मग आता संध्याकाळी मी सहा वाजता परत तिथे जेवायला सोळा सोमवारचं जेवणासाठी मी गेली, तेव्हा हे शूटिंग केलेलं आहे. तर खूप सुरेख, खूप सुंदर अशी ही पिंड दिसत होती आणि सर्व तयारी झालेली होती. आणि हे बघा, ह्या गुंजाळताई आहे, ह्या पूजा करून आल्या आहे. आता पांढरे वस्त्र घालावे लागतात पूजा करताना. आणि ते आल्यानंतर सर्व सुवासिनींनी त्यांना ओवाळलं वगैरे, म्हणजे त्यांना हात नसतो लावायचा कोणीच. तर ह्या सोनवणीताई आहे माझी मैत्रीण, त्यांना ओवाळलं. आणि मग नंतर आम्ही जेवायला बसणार होतो, तर त्यांच्या घरातल्या बऱ्याच पाहुण्या मंडळी आलेल्या होत्या, त्यांनी पण त्यांना ओवाळलं. चालेल, हे बघा इथे चालेल.
हम्म. ए, हे माझी पर्स. ए, सरक ना. एक मिनटं सरक ना.
आणि नंतर मी पण त्यांना ओवाळलं, औक्षण वगैरे केलं.
चला, मला बरोबर आलं की नाही बघून घ्या. मी पहिल्यांदा केलंय.
इथे इथे चालू बरोबर आलं.
तोच कुठं सापडलाच नाही आहे ना? नाही नाही. हा ना, कामाला जायचं. दळायला खूप छान आहे.
गिरू गिरू बघू, लावलं का? छान.
माझा पण
हो हो. आणि हे बघा, रिद्धू आता आहे ना वाढायला आली आहे. दुपारी मस्त रिद्धूने पिंड काढली, मदत केली.
नको देऊ, नाही खाणार थोडी देऊ का?
थोडीशी दे, थोडी.
आणि पूजा वगैरे करून झाल्यानंतर जेवायला बसले. इथं घरामध्ये पाच जोड्या बसल्या आहे गुंजाळताईंसोबत. या सोळा सोमवारच्या पूजेमध्ये सोळा जोड्या जेव घालायच्या असत्या. तर इथं पिंडीजवळ पाच जोड्या घरात जेवायला बसल्या आहे आणि बाकीच्या जोड्या बाहेर बसलेल्या आहे जेवायला. तर हे बघा, आम्ही पण इथे बाहेरच बसलो होतो. तर इथे जेवणामध्ये प्रामुख्याने आळूची भाजी, डांगराची भाजी, वरण भात, पोळी आणि प्रसाद असा हा प्रसा स्वयंपाक बनवलेला असतो आणि हाच स्वयंपाक करायचा असतो. इथे सोळा जोड्या बाहेर जेवायला बसलेल्या आहे, म्हणजे पाच जोड्या घरात बसल्या आहे, अकरा जोड्या बाहेर बसल्या आहे आणि ह्या मुली वाढताय. तर सोळा सोमवारच्या उपवास सोडायच्या अगोदर जे महादेवाचं गाणं म्हणतात ते गाणं वगैरे म्हटले मी. नंतर जेवायला बसलो आणि जेवण झाल्यानंतर हे बघा, हा करण आहे गुंजाळताईंचा मुलगा, यांनी सर्व जोड्यांवर शाल, टोपी, नारळ, श्रीफळ वगैरे दिलं आणि त्यांच्या सुनबाईंनी सर्वांना साड्या दिल्या, हळदी कुंकू लावलं आणि त्यांचं ओटी भरण सर्व महिलांचं केलेलं आहे.
हे बघा, या मावशी पण आलेल्या आहे कार्यक्रमाला. काकांना का नाही आणलं? बरं आहे ना?
ना तर मग ते थेरपीला तर ती बोतल ते सगळं घरी काढून ठेवलं. नेमकं तिथं लाईट गेली. म्हटलं चला नशिबात फक्त प्रसाद होता, दवाखाना नव्हता.
ते काम नाही झालं का मग?
तुला या युट्यूब आहे ना, तू माझ्याकडे ये, म्हणजे मग माझ्या निसर्गामध्ये लई सगळं.
जेवण व्यवस्थित झालं ना?
काय दुखण्याला इग्नोर करायला लागत.
छान होता स्वयंपाक आहे ना?
ते दुखणं दुखणं धरलं का बायांचं सारखं दुखत दुखत ना, मग ते दुखतच. हम्म.
यांची दिली का ग साडी?
आणि इथे आमचे जेवण वगैरे करून झालेले आहे.
आलो बरं का, लक्षात ठेवा. जेवण करा. जय हरी माऊली. हे बघा, हे माऊली आणि आम्ही यात्रेमध्ये बरोबर होतो. आज आज इथे जेवायला आपण भेटलो, छान वाटलं. वहिनी या घरी हा.
हो हो, नक्की.
तर अशा प्रकारे गुंजाळताईंचा म्हणजेच माझ्या मैत्रिणीचा सोळा सोमवारचा कार्यक्रम अतिशय छानपणे पार पडला. आणि ज्यांनी कोणी अगोदरचे माझे व्हिडिओ बघितले नसतील, ज्यांनी पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघितला असेल त्यांच्या माहितीकरता सांगते. तर ही पिंड आम्ही सोळा सोमवारचा प्रसाद ज्या गौरांमध्ये भाजला त्याच्या राखेपासून ही पिंड आम्ही तयार केलेली आहे. आम्ही म्हणजे मी मी फक्त शूट केलं, माझ्या मैत्रिणी होत्या रिद्धी आणि गायत्री, त्यांनी ही राखेपासून ही पिंड तयार केली आहे. तर मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलं आहे आणि पिंडीचा मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, परंतु ज्यांनी जे नवीन असतील चॅनलवर त्यांच्या माहितीसाठी मी परत एकदा सांगितलं. तर खूप सुंदर अशी ही पिंड झाली होती. पिंडीची आम्ही छान पूजा वगैरे केली, मस्त सगळ्यांनी मनोभावे नमस्कार केला पिंडीला, मस्त त्यांनी रांगोळी वगैरे काढली. हे जातं आहे, या जात्यावर आम्ही गव्हाचा प्रसाद दळला होता आणि म्हणूनच हे जातं पण पिंडी शेजारी पूजेसाठी ठेवलेलं आहे. तर असं अशा प्रकारे त्यांचा कार्यक्रम खूप छान झाला. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.